Good morning. रुरूला तिच्या आदित्य काकांनी एक टॉईज आणलं होतं, बट रुरूला त्या टॉईजपेक्षा त्या बॉक्ससोबतच खेळण्यात जास्त इंटरेस्ट वाटत होता. आपण मागच्याच ब्लॉगमध्ये रुरूचा अन्नप्राशनचा व्हिडिओ पाहिला होता आणि आता रुरूची सॉलिड जर्नी स्टार्ट झालेली आहे. सो मी आता रुरूसाठी नाचणी सत्व बनवणार आहे, जे मला तिच्या आजीने शिकवलं होतं जेव्हा आम्ही गणपतीला गावी गेलो होतो. पहिले तर इथे नाचणी मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवली होती, स्वच्छ पाण्याने धुवून. त्यानंतर मी ती मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतली. मी हे नाचणी सत्व बनवताना फॉर्म्युला मिल्कचा वापर करते, जे मी डॉक्टरांच्या रेफरन्सने घेतलं आहे. आपण पाण्यातसुद्धा हे बनवू शकतो. पहिले तर मी इथे फॉर्म्युला मिल्क रेडी करून घेतलं. त्यानंतर मिक्सरमध्ये जे नाचणी ग्राइंड केलं होतं ते गाळणीच्या सहाय्याने गाळून ते फॉर्म्युला मिल्कमध्ये मी ॲड करून घेतलं. त्यानंतर 5 ते 6 मिनटं त्याला छान असं शिजून घेतलं. शिजून झाल्यानंतर मी ते पुन्हा गाळून घेते, कारण Ruru खूप लहान आहे आणि खाताना जर त्यात गुठल्या तयार झाल्या असतील तर तिला त्याचा त्रास होऊ शकतो. आपलं छान असं नाचणी सत्व इथं रेडी झालेलं आहे. सो आता मी रुरूला हे खायला देते. रुरूने गावी याआधी हे खाल्लं आहे, कारण तिच्या आजीने तिला बनवून खायला दिलं होतं, बट माझ्याकडून मी फर्स्ट टाईम बनवलं आहे आणि तिला खायला देते. तर मला तरी वाटतं की छान झालं आहे तिच्या खाण्यावरून आणि तिला ते खूप आवडतं. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.